रस्त्यावर खड्डेच खड्डे निर्माण होऊन रस्ते पूर्णतः जीर्ण. गोरेगाव तालुक्यातील निंबा ते लिमोगाव, पठाणटोला, हलबीटोला परिसरातील नागरिकांचा सुखसोयीकरिता तयार झालेल्या रस्त्यांवर खड्डेच खड्डे निर्माण होऊन रस्ते पूर्णतः जीर्ण झाले आहे. या परिसरातील नागरिकांनी कित्येक वेळा स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच शासनाला सदर बाब निदर्शनात आणून दिले, परंतु अजूनही जनप्रतिनिधी तसेच संबंधित विभागातील अधिकारी या परिसरातील रस्त्यांना भेट दिली नाही. साहेब, या परिसरातील जीर्ण रस्त्यामुळे एखाद्या साधारण व्यक्तीचा जीव गेल्यावरच जाग येईल काय, असा प्रश्न तेढा परिसरातील नागरिकांनी केला आहे. गोरेगाव तालुका अंतर्गत निंबा, तेढा तसेच तेलीमोगा परिसर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र असून या क्षेत्राचा विकास मागील पंधरा वर्षापासून रखडलेला आहे. या परिसरातील तेढा, हलबीटोला, निंबा, पठाणटोला, पिपरटोला या ग्रामीण भागातील रस्ते शासनाने मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी प्रयत्न केले, परंतु कित्येक वर्षापासून सदर गावांना जोडणाऱ्या रस्त्याची अवस्था जीर्ण झाली आहे. या मार्गावरून नागरिकांना तसेच विद्यार्थ्यांना प्रवास करण्यासाठी नाकी नऊ आले आहे. या परिसरातील नागरिकांना स्थानिक जनप्रतिनिधींना सदर बाब निदर्शनात आणून दिली असता स्थानिक लोकप्रतिनिधींनी जाणून या परिसरातील विकासाकडे दुर्लक्ष केले आहे. रस्त्याचा दुरावस्थेमुळे नागरिकांना तसेच विद्यार्थ्यांना सतत पायपीट करावी लागत आहे. जीर्ण झालेल्या रस्त्यामुळे एस टी महामंडळाने एस टी पाठवण्यासाठी नकार देऊन बस सुविधा बंद केली आहे. त्यामुळे बरेच अभावी सामान्य प्रवासांचे तसेच शाळकरी मुलांचे हाल होत आहेत. त्याचप्रमाणे या परिसरात आरोग्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांच्या सोयीसुविधाकरिता दिल्ली मोहगाव येथे प्राथमिक आरोग्य केंद्राची निर्मिती केली आहे. एखाद्या वेळी सामान्य व्यक्तीची प्रकृती खालावली तर या आरोग्य केंद्रामध्ये उपचाराकरिता आणण्यासाठी चांगल्या रस्त्याअभावी रुग्णांची वाटेतच मृत्यू होऊ शकते. तसेच रोजगाराचा प्रश्न उपस्थित केला तर सदर परिसरात तरुण वर्गाचा हाती रोजगार नसल्यामुळे या परिसरातील तरुण वर्ग हैदराबाद, नागपूर, पुणे या ठिकाणी उदरनिर्वाहाकरिता मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होत आहेत. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील तेढा परिसर विकासपासून कोसोदूर गेलेला असूनही येथील स्थानिक लोकप्रतिनिधीचे या क्षेत्राकडे अजूनही लक्ष नाही, असे स्थानिक जनतेशी म्हणणे आहे.